श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महालक्ष्मीचं व्रत उपवास करतात महिलांनो, तर काही नियमांचं पालन जरूर करावं. घरात शांतता राहील, मांसाहार मद्यपान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरात शांतता ठेवा, प्रसन्नता ठेवायची आहे. त्याचबरोबर स्वच्छता, जिथं स्वच्छता तिथंच माता लक्ष्मी प्रसन्न स्वरूपात वास करत आहे. घर स्वच्छ ठेवायचं आहे, शांतता ठेवायची आहे. सर्वांनी घरात मौन धरून घ्यायचं आहे, जेवढं गरज आहे तेवढंच बोलायचं आहे. उपवास करताना, व्रत करताना, पूजा करताना कुणाचीच निंदा नालस्ती करायची नाही. कुणाविषयी मनात द्वेष ठेवून, निंदा नालस्ती ठेवून जर तुम्ही पूजा केली त्या पूजेचं तुम्हाला फळ मिळणार नाही. अगदी प्रसन्न मनापासून आपल्याला माता लक्ष्मीची पूजा सेवा करायची आहे. मग बघा सोन्यासारखं फळ तुमच्या पदरात नक्कीच पडणार आहे. दिवस रात्र जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. कुणी कितीही वाईट वागू द्या, तुम्ही शांत राहायचं आहे. सर्व माता लक्ष्मीवर सोडवून द्यायचं आहे. जरूर प्रत्येक अडचणीतून जरूर मार्ग काढेल. तुमचे मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन होण्याच्या आत तुमच्या घरात सुख समृद्धी नक्की येणार आहे. माता लक्ष्मीवर विश्वास ठेवून व्रत उपवास करायचा आहे. दर गुरुवारी डोक्यावरून पाणी, केस धुवून मग आंघोळ करायची आहे. मनाने शरीराने पवित्र होऊन माता लक्ष्मीची, लक्ष्मी नारायणांची सेवा करायची आहे. फरशीसुद्धा पुसायची आहे. असं नाही की गुरुवार आहे घर पुसायचं नाही म्हणजे फरशी पुसायची नाही, डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही, केस धुवायचं नाही, तर अवश्य फरशीसुद्धा पुसा. घरदार स्वच्छ झाडून पुसून, दाराशी रांगोळी काढून, घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून छान अशी देवी आईची सेवा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात कुणाचा अपमान होणार नाही आपल्याकडून या गोष्टीसुद्धा पाळायच्या आहे. कोण जाणो महालक्ष्मी माता कोणत्या रूपात येईल, आपली परीक्षा घेऊन जाईल, आपल्याला दर्शन देऊन जाईल, सांगता येत नाही. कुठल्या स्त्रीचा अपमान होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. सर्व माऊलींना माता लक्ष्मी स्वरूप मानायचं आहे. मग बघा संपूर्ण व्रताचं भरभरून फळ आपल्याला मिळणार आहे. महिलांनो, दादांनो, महालक्ष्मी व्रत करतात तर नक्की या गोष्टी, हे नियम जरूर पाळा. धन्यवाद.